नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण पाहणार आहोत वांग्याची अगदी झटपट होणारी चविष्ट चमचमीत अशी भाजी पाहणार आहोत. तर अगदी टिफिनसाठी सुद्धा तुम्ही देऊ शकता आणि घाई गडबडीच्या वेळीसुद्धा बनवू शकतात. बनवायला अतिशय सोपी रेसिपी आहे आणि तुम्ही जर माझ्या या पद्धतीनं एक वेळा काही वांग्याची रेसिपी बनवून पाहिली तर नेहमी तुम्ही या पद्धतीनंच बनवाल, आठवड्यातून 3-4 वेळा बनवाल. शिवाय बनवायला म्हणाल तर खूप कमी वेळामध्ये बनते आणि जास्त मसाला वगैरे घालण्याची काही गरज नाही. थंडीमध्ये जास्त ॲसिडिटी होऊ नये वगैरे अशामुळे आपल्याला ही भाजी एकदा का तुम्ही बनवून पाहिली तर नेहमी बनवाल. शिवाय घरातील सर्वजण हट्टाने मागून खातील एवढी चविष्ट होते. प्रत्येकाने ही एकदा तरी बनवूनच पाहावी. चला रेसिपीला सुरुवात करूयात. तर पहा, आपल्याला इथे वांगी घ्यायची आहेत. आता इथे मी काटं वांगी घेतलेली आहेत. आता ही वांगी काय करायचे, सुरुवातीला आपल्याला धुवून घ्यायचे आहेत पहा, आणि एका बाउलमध्ये मीठ टाकायचं पाण्यामध्ये आणि मगच आपल्याला वांगी कट करून घ्यायचे आहेत. एका वांग्याचे 2 काप करायचे, सुरुवातीला देठ काढून टाकायचं आणि 2 काप करायचे. त्याच्यानंतर मधूनसुद्धा चिरून घेतले, असे एकूण मी 4 काप करून घेतलेत. आता एक वाटण बनवणार आहोत, त्यासाठीचं साहित्य बघा. कांदा घेतलेला आहे, एक मीडियम साईजचा टोमॅटो घेतला आहे, खोबरं घेतलं आहे, आलं घेतलेलं आहे 1.5 इंच, त्याच्यानंतर लसूण पाकळ्या एक 8 ते 10 घेतलेत आणि कोथिंबीर घेतलेली आहे भरपूर सारी. आणि सोबतच आपल्याला इथे 2 चमच इतके तीळ घ्यायचे आहेत. आता एक एक करून आपल्याला हे साहित्य सर्व भाजून घ्यायचं आहे पहा. तर त्याच्यामध्ये सुरुवातीला थोडंसं अगदी पाव चम्मच इतकं मी तेल टाकून घेतलं आहे आणि त्याच्यावरती आपल्याला या तेलावरती छान असं हे खोबरं परतवून घ्यायचं आहे. जास्त खोबरंसुद्धा वापरायचं नाही पहा, इथे थोडंसंच मी खोबरं वापरलेलं आहे. आणि हे खोबरं भाजत असतानाच खोबरं छान भाजून झालं की मग आपल्याला याच्यामध्ये तीळ घालायचे आहेत आणि तीळसुद्धा भाजून घ्यायचे आहेत. तीळ हे खोबरं भाजून झाल्यानंतरच घालायचे, कारण पटकन तीळ भाजले जातात, चडचड उडतात सगळीकडे आणि लगेच काळे पडतील, त्याच्यामुळे तीळ नंतर घालायचे. आलं आणि लसूणसुद्धा घालून घेतला सोबतच, आणि जी कोथिंबीर घेतली होती वाटणासाठी तीसुद्धा त्याच्यामध्येच घालून घेतली. गॅस बंद करून द्यायचा आणि हे सर्व आपल्याला एका डिशमध्ये काढून घ्यायचं आहे. आता हे सर्व थंड करून घ्यायचं आणि मग मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आहे पहा. मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून आपल्याला पाणी न घालता छान असे हे वाटण तयार करून घ्यायचं आहे. मस्त असं सुगंध दरवळतोय, इतकं छान असं हे वाटण तयार झालं आहे, हिरवं वाटण. या वाटणाचा सुगंधच खूप सुरेख येतो.
हे वाटण साईडला ठेवून द्यायचं. लगेच कढई गरम करायची, त्याच्यामध्ये तेल घालायचं 2 पळी. लगेच त्याच्यामध्ये जिरं आणि मोहरीची फोडणी करायची आहे. पहा, लगेच आपल्याला याच्यामध्ये कढीपत्ता घालून घ्यायचा आहे. जिरं छान फुललं, तडतडलं की नंतर कढीपत्ता घातला. कढीपत्तासुद्धा छान असा भाजला गेला की कांदा घालायचा आहे पहा. आणि हा कांदा आपल्याला वाटणामध्ये वगैरे घालायचा नाही, आपल्याला हा कांदा फोडणीमध्येच घालायचा आहे. एक मीडियम साईजचा मोठा कांदा इथे मी फोडणीमध्ये घालून घेतला बारीक चिरून. अगदी लालसर होईपर्यंत हा कांदा छान परतवून घ्यायचा, जास्तसुद्धा लालसर करायचा नाही. व्हिडिओत दाखवते त्या पद्धतीनंच भाजून घ्यायचा आणि त्याच्यावर आपल्याला टोमॅटो घालून घ्यायचा आहे. आता हा कांदा आणि टोमॅटो छान मऊ व्हावेत लवकर आणि गळले जावे टोमॅटोसुद्धा, त्याच्यासाठी आपल्याला याच्यामध्ये मीठ घालायचं आहे. मीठ हे मी चवीनुसारच घातलेलं आहे, म्हणजे नंतर आपल्याला मीठ नाही घातलं तरीही चालेल. जितकं भाजीसाठी लागतं तितकं मीठ मी याच्यामध्ये आत्ताच घालून घेतलेलं आहे. आता छान मिक्स करून घ्यायचं आणि पहा इथे 1-2 मिनटं आपल्याला छान शिजवून घ्यायचं आहे. कांदा टोमॅटो छान मऊ झाले की मसाले घालायचे आहेत. मसाल्यांमध्ये आपण घालतोय अर्धा चमच धणा पावडर, अर्धा चमच मिरची पावडर, सोबतच गरम मसाला अर्धा चमच घातलेला आहे आणि 1 चमच इथे मी कांदा लसूण मसाला घातला आहे. आता इथे जो तुम्ही वर्षभराचा साठवणीचा मसाला भाजीसाठी वापरता तो तुम्ही इथे घालू शकता. आणि नंतर आपल्याला छान हे मसाले मिक्स करून घ्यायचेत. पहा, अगदी छान तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचे. आता याच्यामध्ये हळद घालायची राहिलेली, तर हळद मी घालून घेतली पाव चम्मच इतकी आणि छान परत मिक्स करून घ्यायचं. तर पाहू शकता कलर काय सुरेख आलेला आहे मसाल्यांना, अगदी छान मस्त मसाले भाजून झाले की मग आपण याच्यामध्ये जे वाटण बनवून घेतलं होतं हिरवं वाटण ते घालायचं आहे पहा आणि छान परतवून घ्यायचं आहे. आता हे सुरुवातीला असंच परतवून घ्यायचं आणि मग त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकणार आहोत. पण हे पाणी टाकतोय ते गरम पाणीच वापरलेलं आहे मी. सुरुवातीला मी भांड्यामध्ये गरम पाणी करून घेतलं होतं, तेच पाणी मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकलं आणि ते सर्व ढवळून घेऊन मिक्सरमधील जो मसाला होता मिक्सरच्या भांड्यातील तो सर्व या पद्धतीनं काढून घेतला आणि आपण या कढईमध्ये घालून घेतलं. थोडंसं पाणी टाकलं की मसाला अगदी छान व्यवस्थित कलर येतो मसाल्यांना आणि छान मस्त मसाले परतले जातात. तर पहा छान कलर आलाय मसाल्यांनासुद्धा, मस्त मसाले एक 3-4 मिनटं परतवून घेतला आणि नंतर पहा याच्यामध्ये आपण जे वांगी पाण्यामध्ये ठेवली होती, तर शक्यतो वांगी पाण्यामध्ये ठेवली होती त्याच्यामुळे पहा अजिबात काळी पडत नाहीत आणि मिठाच्या पाण्यात ठेवायची शक्यतो करून, म्हणजे छान अगदी अशीच्या अशी राहतात. नंतर पहा वरतून याच्यावरती शेंगदाण्याचे कूट टाकलेलं आहे 2 चमच इतकं आणि आता पहा छान मिक्स करून घेतल्यानंतर गरजेनुसार आपल्याला याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. आता इथे तुम्ही जर थोडंसं भरली वांगी जसं आपण बनवतो अगदी त्या पद्धतीने जर बनवणार असाल तर तुम्ही तसंही करू शकतात. तर आपलं वांगी जितपत शिजायला पाणी लागतं तितकं याच्यामध्ये घालायचं आहे. आता मला इथे थोडंसं भातासोबतसुद्धा आपण खाऊ शकू या पद्धतीनं हे बनवून घ्यायचं होतं, त्याच्यासाठी मी इतकं पाणी टाकलेलं आहे. एक ते 1.5 ग्लास इतकं पाणी टाकलेलं आहे. पहा, आता मीठ आपल्याला घालायचं नाही, आपण सुरुवातीला मीठ घातलेलं आहे. आणि कोथिंबीर घालून झाकण ठेवून एक 5 मिनटं छान अशी वांगी शिजवून घेतलेली आहेत. पाहू शकतात कलर खूप सुरेख आलेला आहे भाजीचा आणि मस्त अशी ही वांग्याची आपली इथे भाजी तयार झालेली आहे. अगदी झटपट तयार होते ही भाजी. एक वांगं तुम्हाला मी दाखवते, मस्त अगदी शिजलं गेलेलं आहे. सुरीने थोडंसं कट करून दाखवते. पहा, अगदी व्यवस्थित भाजी शिजली गेली आहे आणि कलरसुद्धा छान आलेला आहे. तर इथपर्यंत आपला व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला प्लीज एक लाईक करा आणि आपल्या चॅनलवरती अजून कोणी नवीन असेल, सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याच्यापुढील बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे माझे छान छान व्हिडिओ तुम्हाला रोज पाहायला भेटतील, त्याचं नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर पहा, छान अगदी व्यवस्थित तयार झाली आहे भाजी. आता आपण इथे गॅस बंद करून दिलेला आहे आणि पाहू शकतात सुरेख असा कलर आलेला आहे. आता पहा, याच्यावरती आपल्याला काय करायचं आहे, थोडीशी अजून कोथिंबीर घालून घ्यायची आहे. पहा, आता सुरुवातीला घातली होती पण ती शक्यतो कोथिंबीर ही लास्टलाच थोडीशी ठेवायची, सुरुवातीला थोडीशी टाकायची फोडणीमध्ये, त्याच्याने काय होतं फ्लेवर खूप छान येतो भाजीसाठी. आणि लास्टला वरतून थोडीशी ठेवायची, जी की भाजीसुद्धा दिसायला खूप सुरेख दिसते, सुंदर दिसते, खावंसं मन करतं, अगदी बघितल्या बघितल्याच खावंसं वाटेल. अगदी ज्याला आवडत नाही किंवा भूक नाही असे सुद्धा भाजी बघूनच खायला बसतील आणि एकच्या जागी 2 भाकरी खातील. अशा पद्धतीनं तुम्हीसुद्धा नक्की एकदा बनवून पहा. झटपट बनते, टिफिनलासुद्धा तुम्ही देऊ शकतात. एवढी सुरेख लागते, टेस्टी लागते. इथे पाहू शकतात कलर मस्त आलाय भाजीला आणि भाजी अगदी समारंभातनी, कार्यक्रमातनी, पंक्तीला जशी भाजी तयार होते त्याच्यापेक्षा दुपटीने सुंदर भाजी लागते, ही टेस्टी लागते. नक्की एकदा बनवून पहा आणि आपली ही रेसिपी जास्तीत जास्त शेअर करा. थंडीमध्ये नक्कीच ॲसिडिटीसुद्धा या भाजीने जास्त होत नाही, त्याच्यामुळे नक्की करून पहा बघा आणि कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आणि ही भाजी प्रत्येकाने एकदा तरी नक्कीच बनवून पाहावी, खरंच खूप टेस्टी लागते, खूप चविष्ट होते, झणझणीत होते आणि विशेष म्हणजे ज्यांना कोणाला आवडत नाही त्यांना नक्की खाऊ घाला, तुमचं कौतुक झाल्याशिवाय राहणार नाही.
कशी वाटली रेसिपी ते सुद्धा मला जरूर कळवत चला. आपली ही रेसिपी तुम्ही कुठून पाहता ते सुद्धा मला नक्की सांगा, कोणत्या गावातून, कोणत्या राज्यातून, जेणेकरून मी सुद्धा तुमचे आभार मानू शकेल. आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून हाईपचे पॉईंट मात्र द्यायला विसरू नका. माझे व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पाहता त्याबद्दल खरंच खूप मनापासून धन्यवाद. चला उद्या पुन्हा भेटू नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.